ताम्हाणी घाटात थार कार पाचशे फूट दरीत कोसळून भीषण अपघात झालाय. या अपघातात चार तरुणांचा मृत्यू झाला आहे. नवी कोरी थार घेऊन तरुण कोकणाच्या दिशेने निघाले होते. मध्येच मृत्यूने त्यांना गाठलं. ताम्हिणी घाटात तरुणांचा अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की रोडच्या कडेला लागलेले लोखंडी बॅरिकेड तोडून नवी कोरी थार थेट पाचशे फूट खोल दरीत कोसळली. रायगडच्या माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत ताम्हाणी घाट या ठिकाणी असलेल्या पोलीस चौकीच्या दोन किलोमीटर अंतरावर तीव्र उतारावर पुण्याहून आलेल्या सहा पर्यटकांची गाडी उताराचा अंदाज न आल्याने थेट पाचशे फूट दरीत कोसळल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पुणे येथील खडकवासला उत्तमनगर येथील असलेले सहा रहिवासी हे पर्यटनासाठी कोकणात या ठिकाणी येत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दुर्दैवाने ते कोकणात पोहोचण्याच्या अगोदरच त्यांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. ताम्हिणी घाटाच्या तीव्र उतारावर हा अपघात झाल्याचे समजते. सोमवारच्या मध्यरात्री उत्तमनगर येथून हे पर्यटक कोकणात निघाले होते. मंगळवारी दिवसभरात फोन न उचलल्याने त्यांची शोधाशोध सुरू केली, परंतु त्यांचा कोणत्याच प्रकारे संपर्क झाला नसल्याने त्यांच्या नातेवाईकांनी थेट पुणे येथील उत्तमनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पुणे पोलिसांनी त्यांच्या मोबाईलचे लोकेशन चेक केले. मोबाईलचे लोकेशन माणगाव ताम्हिणी घाट येथे दाखवलं. पुणे पोलिसांनी लगेच माणगाव येथील पोलिसांशी संपर्क साधला. त्या अनुषंगाने पोलिसांनी शोध घेतला असता त्यांचं शेवटचं लोकेशन ताम्हिणी घाटात सापडलं. त्याच ठिकाणी ड्रोन कॅमेरा लावून त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली. त्याच माध्यमातून शोध घेत असताना सदरची थार गाडी खाली कोसळल्याचे चित्र कॅमेऱ्यात कैद झाले. त्या अनुषंगाने माणगाव पोलिसांनी घटनेची माहिती तत्काळ रेस्क्यू टीमला देण्यात आली. सदरची शोध मोहीम राबवून या ठिकाणी शोध घेतले असता ही गाडी तेच असल्याचे प्राथमिक माहिती समोर येत आहे. या ठिकाणी घटनास्थळी माणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर S V R S S rescue team, Shelar Mama rescue team व R E S Q rescue team घटनास्थळी दाखल होऊन ज्या ठिकाणी थार गाडीचा अपघात झाला आहे अशा ठिकाणी रोपच्या सहाय्याने ते खाली उतरून अंतिम शोध घेत आहेत. सध्याच्या स्थितीत एक मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. इतर मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. या अपघातात थारमध्ये बसलेल्या चार तरुणांचा मृत्यू झालाय. नवी कोरी थार अपघातात उद्ध्वस्त झाली, त्याचसोबत चार युवकांचा अपघातात मृत्यू झाला.
हा जो अपघात आहे, जे सहा तरुण पुण्यावरून इकडं कोकणामध्ये जाण्यासाठी निघालेले होते, त्यांची गाडी जी आहे ड्रायव्हरचं कदाचित नियंत्रण सुटल्यामुळं ती खाली गेलेली ताम्हिणी घाटामध्ये. तर त्या अनुषंगाने सध्या स्थानिक बचाव पथकांच्या मदतीने बचाव कार्य आमचं चालू आहे. सध्या टीम मेंबर खाली आहेत. आतापर्यंत सहाचे सहा डेड बॉडीज ज्या आहेत ह्या मिळालेल्या आहेत खाली. पैकी एक डेड बॉडी आता थोड्या वेळापूर्वीच आपण वरती आणलेली आहे. बाकीच्यांना काढण्याचं काम सुरू आहे. शासनाच्या वतीने अ, आपले तहसीलदार साहेब आहेत, मेडिकलची टीम आहे आणि प्रामुख्याने सगळ्यात मोठं वर्क याच्यामध्ये जे आहे ही S V R S S rescue team जी कोलाडची आहे ती एक आपल्याकडे मुख्य भूमिकेमध्ये आहे. मुळशीची रेस्क्यू टीम आहे, स्थानिक आपले शेलार मामा रेस्क्यू टीम आहे आणि अ, माणगावचीच एक साळुंके रेस्क्यू टीम आहे. अशा चारही रेस्क्यू टीमची संपूर्ण टीम या ठिकाणी हजर आहे आणि त्यांच्या मदतीने हे आपलं काम चालू आहे. एकच मृतदेह आतापर्यंत बाहेर आलेला आहे, परंतु जे वर्णन आहे गाडीचं, त्यांची सहा लोकांची जी नावं आहेत ती खात्री झाली की सहा लोकं जी मिसिंग होती पुण्यावरनं ती सहाची सहा तीस लोकं आहेत. सगळ्यांनाच माहिती आहे की हा अतिशय असा वळणावळणाचा आणि धोकादायक घाट आहे. या ठिकाणी वाहतुकीवर खरंच जे आहे कंट्रोल, एकतर मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यावरनं तरुण या ठिकाणी पर्यटनासाठी कोकणामध्ये येतात, वेगात गाडी चालवतात आणि अ, त्याच्यामुळे सुद्धा हे एक अपघाताचं कारण या ठिकाणी आहे. किंवा सर्व वाहनधारकांना एवढीच आवाहन आमच्या अ, या निमित्ताने आहे की आपण रस्त्यावर चालताना स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या, अ, वाहतुकीचे नियम पाळा आणि कुठेही दिलेले नियम तोडू नका.